नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कळंबमध्ये महिलेच्या मृतदेहासोबत तो दोन दिवस झोपला, मात्र तिसऱ्या दिवशी वास येऊ लागल्याने तो बाहेर पडला. ही घटना कुठली आहे, कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध असलेल्या कळंबमधील महिलेचा मृतदेह चार दिवसांपूर्वी सडलेल्या अवस्थेत सापडला होता. या प्रकरणी आता बीड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन मारेकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद अशी या दोन आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी अटक केल्यानंतर आरोपीने हत्येची कबुली दिली आहे. तसेच आरोपीने पोलिसांना दिलेल्या जबाबात भयावह माहिती देखील समोर आली आहे. महिलेची हत्या केल्यानंतर आरोपी मृतदेहासोबतच त्याच खोलीत दोन दिवस झोपला अशी थरारक माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. मृतदेह शेजारी बसूनच त्याने जेवणही केलं. मात्र तीन दिवसानंतर मृतदेहाचा वास येऊ लागल्यावर तो महिलेची बॉडी घेऊन बाहेर पडला. आरोपी रामेश्वर भोसलेने आपल्या केज येथील मित्राला घेऊन येत मृतदेहही दाखवला. रामेश्वर भोसले हा मृत महिला मनीषा बिडवे यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा. काही आक्षेप असलेले व्हिडिओ आणि फोटो दाखवत मयत महिला आरोपीला टॉर्चर करत असल्याची माहिती त्याने पोलिसांना दिल्याचं कळत आहे. बावीस मार्च रोजी हत्या घडली त्या दिवशी महिलेने आरोपीला उठाबशाही काढायला लावल्याचे सूत्रांनी सांगितलेलं आहे. कळंब येथील द्वारकानगरी वसाहतीतील मृत महिलेची नेमकं माहिती काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर मनीषा कारभारी बिडवे असं या मृत महिलेचं नाव आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पठाण मांडवा हे महिलेचं जन्मगाव आहे, तर बीड जिल्ह्यातील आडस हे महिलेचं माहेर आहे. कळंब शहरातील द्वारकानगरी वसाहतीत ती एकटी राहत होती. मृत महिला खाजगी सावकारी देखील करत असल्याची माहिती समोर येत आहे. अनैतिक संबंधातून महिलेची हत्या झाल्याचा संशय दाट आहे. महिलेच्या डोक्याला मार लागल्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे हे पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या माध्यमातून समोर आलेला आहे. घरामध्ये मृतदेह पडलेला होता, पण बाहेरून मात्र त्या घराला कुलूप लावलेलं होतं. तर अतिशय धक्कादायक ही घटना आहे. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.